Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बेसन पुरीचे लाडू कसे करायचे याची अगदी सोपी रेसिपी पाहतोय. बऱ्याच ठिकाणी या लाडूला दामट्याचे लाडू किंवा चुरम्याचे लाडू असंही म्हटलं जातं. हे लाडू बनवताना काही छोट्या टिप्स जर आपण लक्षात ठेवल्या तर लाडू करायलाही सोपे आहेत आणि चवीलाही तितकेच अप्रतिम लागतात. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी नेहमीप्रमाणे एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला एक ताट घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चार कप बेसन पीठ काढून घ्यायचं आहे. बेसन पीठ मोजण्यासाठी तुमच्याकडे असे कप नसतील तर तुम्ही वाटीनेसुद्धा हे बेसन पीठ मोजून घेऊ शकता. बेसन पीठ इथे आपल्याला विकतचं न घेता घरचंच वापरायचं आहे. घरचं पीठ थोडंसं जाडसर दळलेलं असतं म्हणून. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडं मीठ घातलं की त्याची चव आणखीन छान येते. आता आपल्याला यामध्ये अगदी थोडीशी हळद घालायची आहे. तर मी छोटा अर्धा चमचा यामध्ये हळद घातली आहे. आता दोन छोटे चमचे आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तर मी छोट्या पळीने अर्धी पळी यामध्ये तेल घातलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. लाडूला छान पिवळसर रंग यावा म्हणून मी इथे हळदीचा वापर केला आहे. हळदीच्या ऐवजी जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये येलो फूड कलरसुद्धा वापरू शकता. आता तुम्ही पाहू शकता घातलेले सर्व जिन्नस मी यामध्ये चांगले मिक्स करून घेतलेत. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याला मळून घ्यायचं आहे. लाडूसाठी पीठ मळताना आपल्याला यामध्ये पाणी अगदी थोडं थोडं घालूनच याला मळून घ्यायचं आहे. पाणी जर थोडं जास्त झालं तर पीठ पातळ होऊ शकतं, त्यासाठी पिठाचा अंदाज घेत घेतच यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याला अशा प्रकारे एकदम छान असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता पीठ मी अगदी चांगलं मळून घेतलं आहे. पीठ मळताना पहा खूप जास्त घट्टही मळायचं नाही आणि खूप जास्त सैलही मळायचं नाही. अगदी अशा प्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ आपल्याला भिजण्यासाठी साईडला ठेवायचं नाही, लगेच याचे छोटे छोटे गोळे तोडून याचे उंडे तयार करून घ्यायचे. जसे आपण पुरी बनवतो त्यासाठी उंडे बनवतो अगदी त्याचप्रमाणे हे उंडे तयार करायचे आहेत, पण पुरीपेक्षा आपल्याला थोडेसे मोठ्या साईजचे उंडे बनवायचे आहेत. आता सर्व उंडे आपल्याला याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. संपूर्ण उंडे मी तयार करून घेतलेत. आता लगेच याला आपण लाटून घेऊयात. लाटण्या अगोदर पोळपाटाला थोडंसं तेल लावायचं आणि त्यावरती एक गोळा ठेवून याची आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी लाटण्यासाठी पहा पिठाचा वापर करायचा नाही, नाहीतर पुरी तळताना पीठ तेलामध्ये सुटतं आणि मग तेल खराब होऊ शकतं. तर तुम्ही पाहू शकता बिलकुल ही पुरी पोळपाटाला किंवा लाटण्याला चिकटत नाही. मस्त आपली ही पुरी तयार झाली आहे. आता साईडला ठेवूया आणि आणखी एक पुरी मी तुम्हाला लाटून दाखवते. पुरी लाटताना पहा प्रत्येक वेळेस पोळपाटाला तेल लावायची गरज नाही. एकदा तेल लावल्यानंतर चार पाच पुऱ्या आपल्या आरामात लाटून होतात. पुरी लाटताना खूप जास्त पातळही लाटायची नाही, थोडीशी मीडियम थिकनेसची आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. तर दुसरी देखील पुरी आपली लाटून झाली आहे. आता राहिलेल्या सर्व पुऱ्या मी याच प्रकारे लाटून घेते.
इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण पुऱ्या मी लाटून घेतल्यात. आता लगेच पुऱ्या आपण तळायला घेऊयात. त्यासाठी इथे मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल आपल्याला मीडियम गरम होऊ द्यायचं आहे आणि मगच त्यामध्ये पुरी सोडायची आहे. पुरी तळतानासुद्धा गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. पुरीची खालची बाजू तळल्यानंतर पुरी आपोआप वरती येते आणि तुम्ही पाहू शकता पुरी अगदी टम्म फुललेली आहे. पुरी नाही फुलली तरीसुद्धा चालेल, पण पुरी चांगली तळून घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आलटपलट करून हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता पुरी आपली खमंग तळली आहे. आता बाहेर काढून घेऊयात. आता आणखी एक पुरी मी तुम्हाला तळून दाखवते. सेम प्रोसेसनं आपल्याला ही देखील पुरी तळून घ्यायची आहे. पुरी तळताना फ्लेम अजिबात वाढवायची नाही, मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. पुरी जर कच्ची राहिली तर लाडूला चवसुद्धा चांगली येत नाही, लाडू थोडेसे पिठाळ लागतात. आणि पुरी जर तुम्ही खूप जास्त लाल केली तर लाडूची चव देखील बदलते, थोडेसे कडवट किंवा कडसर आपल्याला हे लाडू लागतात. त्यासाठी आलटपलट करून मीडियम गॅसवरती अगदी हलका सोनेरी रंग येईपर्यंत खमंग आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. तर आपली दुसरी देखील पुरी तळून झाली आहे, बाहेर काढूया आणि राहिलेल्या सर्व पुऱ्या मी आता याच पद्धतीने तळून घेते. इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण पुऱ्या मी तळून घेतल्यात आणि प्रत्येक पुरी आपली मस्त टम्म फुललेली आहे किंवा फुगलेली आहे. मी आधीही सांगितलं पुरी नाही फुगली तरीही चालेल, पण पुरी अशा प्रकारे चांगली तळून घेणं खूप गरजेचं आहे. पुरी पहा मस्त खुसखुशीत झालेली आहे. आपण घरचं म्हणजे गिरणीवर दळलेलं पीठ वापरलं आहे, ते थोडंसं रवाळ असं असतं किंवा थोडंसं जाडसर असतं, म्हणून आपले लाडूसुद्धा हे खूप चांगले होतात. विकतचं पीठ ते थोडंसं चिकट असतं, जास्त बारीक दळल्यामुळे, त्यामुळे लाडूला थोडासा चिकटपणा येऊ शकतो, रवाळ असे लाडू होत नाहीत. तर शक्य असेल तर घरी दळलेलं म्हणजे गिरणीवर दळलेलंच पीठ तुम्ही इथे लाडू बनवण्यासाठी वापरा. आता अशाच प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या आहेत त्या कुस्करून घ्यायच्या आहेत किंवा बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण पुऱ्या मी बारीक कुस्करून घेतल्यात. हाताने याला आपल्याला खूप जास्त बारीक करत बसायची गरज नाही, कारण आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सरला याला बारीक फिरवून घ्यायचे. या पुऱ्या पहा तळेपर्यंतच थंड व्हायला लागतात. थंड झाल्यानंतरच आपल्याला त्या कुस्करून घ्यायच्या आहेत आणि मगच मिक्सरला जाडसर दळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याचा अशा प्रकारे जाड रवा तयार होतो. तर तुम्ही पाहू शकता खूप मस्त आपला हा पुऱ्यापासून रवा तयार झालेला आहे. आता राहिलेल्या सर्व पुऱ्या आपल्याला मिक्सरला अशाच प्रकारे बारीक करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सर्व पुऱ्या बारीक करून घेतल्यात आणि खूप मस्त रवाळ्याला टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मोतीचूर लाडू बनवण्यासाठी आचारी पहा बारीक बुंदी बनवतात ना, अगदी तसाच आपला हा रवा तयार झालेला आहे. खूप सुंदर आपला हा रवा तयार झाला आहे. आता लगेच आपण ह्याच्यासाठी चाचणी बनवायला घेऊयात. आता इथे मी गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये साडेतीनशे ग्राम साखर घातली आहे. गॅस सध्या बंदच आहे. आता यामध्ये आपल्याला साखर बुडेल इतपत पाणी घालायचं आहे.
आता गॅस चालू करायचा आहे आणि सुरुवातीला फ्लेम फुल ठेवायची आहे. आता एका चमच्याने आपल्याला साखर अशा प्रकारे ढवळत राहायची, जेणेकरून साखर खाली लागणार नाही आणि पाण्यामध्ये साखर लवकर विरघळेल. अगदी दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता साखर यातली पूर्ण विरघळली आहे आणि साखरेचं पाणी आपल्याला आता गढूळ दिसतंय. हे पाणी आता आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यासाठी यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून इतकं दूध घालायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला फुलच ठेवायची आहे आणि याला ढवळत राहायचं आहे, जेणेकरून हे दूध लवकर फाटेल. तर पहा, या चाचणीला किंवा पाकाला पहा उकळी यायला लागली. अशी उकळी यायला लागली की गॅस मिडियम करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता यातलं दूध देखील आता फाटायला लागले. पाकाला उकळी आली की दूध लगेच फाटायला लागतं. दूध फाटलं की साखरेतली घाण किंवा साखरेची मळी आहे ती पूर्ण सेपरेट व्हायला लागते. तर पहा, ही पूर्ण मळी आहे वरती आलेली आहे. ही मळी आता आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यासाठी चहाची गाळणी घ्यायची आहे आणि गाळणीच्या साहाय्याने आपल्याला अशा प्रकारे ही मळी या चाळणीमध्ये घ्यायची आहे किंवा चमच्याने सुद्धा तुम्ही गाळणीमध्ये मळी काढून घेऊ शकता. तर पहा, साखरेच्या पाकामध्ये किती घाण निघालेली आहे किंवा साखरेची मळी निघालेली आहे. आता आपला स्वच्छ पाक तयार झाला आहे. आता हा पाक आपल्याला मीडियम गॅसवरती सहा ते सात मिनिटे शिजू द्यायचा आहे. पण पाक सोडून आपल्याला इकडे तिकडे कुठेही जायचं नाही. पाक सतत आपल्याला मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे. तर सहा ते सात मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पाक आपला छान घट्टसर झालेला दिसतोय. तर आता हा पाक आपण चेक करून पाहूयात. चमच्यातून थेंब पडल्यानंतर पहा याची तार तयार होताना दिसते, तेव्हा समजायचं एक तारी पाक तयार झालाय. आता चमच्यामध्ये थोडासा पाक शिल्लक आहे, तो थंड होऊ द्यायचा आणि मग आपल्याला बोटावरती घ्यायचा आहे. गरम असताना तुम्ही यामध्ये जर बोट घातलं तर पाक बोटाला चिकटून बसतो आणि बोट भाजू शकतं. त्यासाठी थोडासा पाक थंड करायचा आणि मग अशा प्रकारे बोटावरती घेऊन त्याची तार होते का ते पाहायचं. तर तुम्ही पाहू शकता परफेक्ट इथे आपला एक तारी पाक तयार झाला आहे. असाच पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त घट्टही नको आणि यापेक्षा थोडा कच्चाही नको. अगदी परफेक्ट आपला एक तारी पाक तयार झाला आहे. आता लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तयार पाक आपल्याला चुरम्यामध्ये किंवा बारीक केलेल्या पुरीच्या रव्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. मी एकदम संपूर्ण पाक यामध्ये ओतून घेतला आहे, कारण मला याचा अंदाज आहे की इतका पाक याला लागतो म्हणून. पण तुम्हाला जर अंदाज नसेल तर तुम्ही थोडा थोडा पाक यामध्ये टाकून याला मिक्स करायचं आहे आणि लागेल तसाच यामध्ये पाक टाकायचा आहे. आता हे मिश्रण आपल्याला चमच्याच्या किंवा झाऱ्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करतानाच मला याला असा घट्टसरपणा जाणवतो आहे, म्हणजे आपलं मिश्रण थोड्या वेळातच लगेच घट्ट होणार आहे असं समजायचं. आपला पाक परफेक्ट झाला की लाडूसुद्धा परफेक्ट होतात. आता पहा, हे संपूर्ण मिश्रण मी छान मिक्स करून घेतलं आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचे.
साजूक तुपामुळे या लाडूला चव देखील छान येते आणि लाडू सॉफ्ट व्हायला देखील मदत होते, म्हणून आपण इथे दोन चमचे साजूक तुपाचा वापर केला आहे. आता तूप यामध्ये चांगलं मिक्स केल्यानंतर आपल्याला लगेच फ्लेवरसाठी विलायची देखील यामध्ये घालायची आहे. तर इथे मी सात ते आठ विलायची थोडीशी जाडसर कुटून घेतली, ती यामध्ये घालते. विलायची थोडी मी जास्त घातली आहे, विलायचीमुळे सुद्धा लाडूला चव खूप छान येते. विलायची पहा यामध्ये अगदी छान मिक्स झाली आहे. आता हे मिश्रण आपल्याला असंच फॅनखाली ठेवून द्यायचं आहे घट्ट होण्यासाठी. जोपर्यंत आपल्याला याचा चांगला असा लाडू वळता येत नाही तोपर्यंत याला आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. हे मिश्रण घट्ट होण्यासाठी तुम्हाला एक तास लागू शकतो, दोन तास लागू शकतात किंवा त्याहीपेक्षा जास्त वेळ लागू शकतो. पाक तुम्ही किती घट्ट किंवा पातळ बनवता त्यावरती तुम्हाला वेळ कमी जास्त लागू शकतो. आता हे तयार मिश्रण आपण असंच फॅनखाली साईडला ठेवून द्यायचं आहे. आता दीड तास झालेला आहे आणि मिश्रण आपलं पूर्ण थंड झालं आहे. आता याचे आपल्याला लाडू वळता येतील इतपत हे थंड झालेलं आहे आणि घट्टही झालं आहे. आता या स्टेजला यामध्ये मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घालणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसतील घालायचे, नाही घातले तरीसुद्धा चालतील. आता हे काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप हाताने या प्रकारे आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता सर्व मिश्रण आपलं छान मिक्स झालेलं आहे. आता लगेच आपण याचे लाडू वळायला सुरुवात करूयात. आता जेवढा तुम्हाला लहान मोठा लाडू हवा आहे त्यानुसार तुम्ही मिश्रण घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे लाडू वळायला सुरुवात करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी सहज आपला लाडू वळला जातोय. लाडू वळल्यानंतर हातावरती आपण थोडासा अशा प्रकारे त्याला गोल करून घ्यायचं आहे, म्हणजे लाडूला एकसारखा आकार येतो. तर पहा अगदी परफेक्ट आपला गोल आणि पेढ्यापेक्षाही मऊ असा लाडू तयार झालेला आहे. आता हा लाडू साईडला ठेवते आणि आणखी एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवते. अर्धा किलो म्हणजेच पाचशे ग्राम बेसन पिठामध्ये भरपूर आपले लाडू बनवून तयार होतात. पाचशे ग्राम बेसन पीठ म्हणजेच आपण कपाने मोजलं तर हे चार कप बेसन पीठ होतं. त्यासाठी आपण इथे साडेतीनशे ग्राम साखर वापरली आहे. साखर कपाने जर मोजून घेतली तर तीन कप भरली होती. बेसन पीठ मोजताना आपल्याला दाबून कपामध्ये भरायचं आहे आणि साखर मोजताना सपाट तीन कप साखर घ्यायची आहे. अगदी परफेक्ट हे प्रमाण होतं. तर इथे आपला दुसरा देखील लाडू वळून झाला आहे. आता सर्व राहिलेले लाडू मी अशाच प्रकारे बनवून घेते. तर तुम्ही पाहू शकता संपूर्ण लाडू मी बनवून घेतलेत. खूप सुंदर आपले हे लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू करायलाही सोपे आहेत, अगदी झटपट होतात. कमी साहित्यामध्ये अगदी टेस्टी आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. बाहेरून एकदम सॉफ्ट, पेढ्यापेक्षाही मऊ आणि आतून छान दाणेदार असे हे लाडू तयार होतात. तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून पहा आणि कसे झाले कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.